हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीचं नाव आहे चंद्रावरचा ससा. वेगळं आहे ना? सुरू करायची गोष्ट? चला. आपल्या पृथ्वीवर ना वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्राणी आहेत. पाळीव प्राणी आहेत, जंगली प्राणी आहेत, काही छोटे प्राणी आहेत, काही मोठे प्राणी आहेत, असे विविध प्रकारचे प्राणी आपल्या पृथ्वीवर बघायला मिळतात. त्या प्रत्येक प्राण्याला असं वाटतं की आपण खूप जास्त उपयुक्त आहोत आणि त्यामुळे देवाचे लाडके आहोत. म्हणजे कसं माहितीये का की वाळवंटातला उंट हा वाळवंटात खूपच उपयुक्त आहे, त्याला वाळवंटातलं जहाज म्हणतात. आता जर आपण गाय म्हैस यांना घेतलं तर त्यांचं दूध खूप महत्त्वाचं आहे. बैल हा शेतात राबतो, त्यामुळे त्याचं महत्त्व शेतात खूप आहे. कुत्रा हा अत्यंत प्रामाणिक असतो, पाळीव प्राणी असतो आणि तो घराचं शेताचं राखण करतो. एकदा काय होतं माहितीये, या सगळ्या प्राण्यांमध्ये की आम्हीच उपयुक्त आहोत आणि आम्हीच देवाचे लाडके आहोत अशी चर्चा सुरू होते आणि त्याच्यात यांचा प्रचंड वाद सुरू होतो. देव वर्ण हा वाद ऐकत असतो. देव विचार करतो की आता मीच जातो आणि बघतो की खरंच कोण उपयुक्त आहे आणि कोण माझा लाडका आहे. म्हणून देव काय करतो, हे ठरवण्याकरता एका गरीब माणसाचं रूप घेतो आणि पृथ्वीवर येतो. पृथ्वीवर आल्यावर मग तो सगळ्या प्राण्यांना भेटतो. सगळ्यात सुरुवातीला जंगलाच्या राजाला भेटायला जातो सिंह. तिथे जातो आणि म्हणतो की अरे मी खूप भुकेला आहे रे, मला थोडं काहीतरी खायला देणार का? सिंह त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, इथे मलाच पुरेसं अन्न मिळत नाहीये, तू मला कुठून देणार? मी मला नाही जमणार, तुम्ही दुसरं कोणाला तरी विचारा. मग हा गरीब माणूस गाय, म्हैस, उंट, बैल या सगळ्यांकडे जातो, पण प्रत्येक जण त्याला हेच उत्तर देतं की अहो आम्हालाच पुरेसं अन्न मिळत नाहीये, आम्हाला वणवण फिरावं लागतं तेव्हा कुठे थोडंसं अन्न मिळतं, आता त्यातनं आम्ही तुम्हाला काय देणार, आम्हाला काही ते शक्य नाही. शेवटी हा माणूस चालत चालत फिरत असताना सशाकडे जातो. ससा गवतामध्ये बसून मस्तपैकी गाजर खात असतो. हा गरीब माणूस सशाच्या जवळ जातो आणि त्याला म्हणतो, अरे मला खूप भूक लागली रे, मला थोडं काहीतरी खायला देशील का?
ससा इकडे तिकडे बघतो आणि पटकन आपण खात असलेलं गाजर त्या गरीब माणसापुढे देतो आणि म्हणतो, हे खा. तो गरीब माणूस त्या सशाला म्हणतो, अरे हे एवढूसं गाजर खाऊन माझं पोट कसं भरेल? म्हणजे माझी भूक काही एवढूशा गाजरांनी भागणार नाही ना. मग ससा थोडासा विचार करतो आणि जवळपासची पानं, काड्या, फांद्या, गवत असं सगळं एकत्र करतो. गारगोटीनी आग लावतो आणि ती आग मोठी झाली की तो त्या माणसाला म्हणतो, हे बघा, तुम्ही एक काम करा, ह्या आगीमध्ये तुम्ही मला भाजून खा, म्हणजे काय होईल, तुमचं पोटही भरेल आणि मला सुद्धा अगदी शांत मरण येईल, तुम्हाला मदत केल्याचा मला खूप आनंद होईल. असं म्हणून ससा पटकन त्या आगीत उडी मारतो. तेवढ्यात देव त्याला तसाच वाचवतो. त्याचा हा विश्वास, मदत करण्याची धडपड बघून देव प्रसन्न होतो, देवाला खूप आनंद होतो आणि तो सशाला आपलं खरं रूप दाखवतो आणि तो सशाला म्हणतो, खरंच तू सगळ्यात उपयुक्त आहेस आणि तू माझ्या जवळचा आहेस, तू माझा लाडका झालायस, तू आज माझं मन जिंकलंयस, मी तुला चंद्रावर स्थान देतो. मग देव सशाला सांगतो की आकाशात जेव्हा जेव्हा चंद्र पूर्ण आकारात असेल तेव्हा तेव्हा सगळ्यांना तुझी चंद्रावर प्रतिमा दिसेल आणि तू सगळ्या जगाला दिसशील. हे ऐकल्यावर सश्याला खूप आनंद होतो. काय मित्रांनो, आवडली का आपली गोष्ट? आणि तुम्हाला अजून एक गंमत माहिती आहे? तेव्हापासूनच तुम्ही बघितलं नसेल तर जरूर बघा, जेव्हा पूर्ण चंद्र असतो तेव्हा त्याच्यावर आपल्याला सशाचा असा आकार दिसतो, हो की नाही? म्हणूनच चंद्राला शशांक सुद्धा म्हणतात. आवडली आपली गोष्ट? आज आपली ही चंद्राची खास गोष्ट आहे ना, ती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना दाखवा आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका. हां, बाय.